गुंड बेरोजगार असल्यानं खडसेंना धमक्या. एकनाथ खडसेंवर ChandrakantPatil यांची उपरोधिक टीका. यावेळेस खडसेंनी उपरोधिक टीका केलेली, खडसेंवर उपरोधिक टीका केलेली ChandrakantPatil यांनी गुंड बेरोजगार असल्यानं खडसेंना धमक्या येत असल्याचं ते म्हणाले.
असं वाटतं की डी गँगकडे आणि ते छोटा शकीलकडे आता काही काम उरलेलं नाही आहे, ते बेरोजगार झाल्यासारखे वाटतं आहे मला, म्हणून अशा धमक्या येत आहे. आणि ह्या धमक्या कशा पद्धतीच्या धमक्या हे लोकांना सांगण्याची गरज नाही. खडसे साहेबांचं दुर्दैव असं आहे की ते जेव्हा जेव्हा आता महाविकास आघाडीत आले त्यांना धमकी आली, आता महायुतीत येत आहे तर धमकी आली. असं सत्तेत येतात तेव्हा धमकी येते, विरोधात असताना त्यांना धमक्या येत नाही, हेच मला समजत नाही कोडं. पण खऱ्या अर्थाने जर त्यांना धमकी आली आहे तर सरकारने त्यांना जास्तीत जास्त मोठी सुरक्षा पुरवली पाहिजे, असं माझी ह्या निमित्ताने सरकारला पण विनंती आहे. मला असं वाटतं की डी गँगकडे आणि छोटा शकीलकडे आता काही काम उरलेलं नाही आहे, ते बेरोजगार झाल्यासारखे वाटतं आहे मला.